अंजनगाव-दर्यापूर क्रुझर व तीन चाकी ऑटोचा भीषण अपघात, चार जण गंभीर व किरकोळ जखमी. अंजनगाव दर्यापूर मार्गावर निंभारी फाटासमोर आज दुपारी बारा वाजताच्या सुमारास क्रुझर व तीन चाकी ऑटोचा भीषण अपघात झालाय. या अपघातात एकूण चौदा जण गंभीर व किरकोळ जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. क्रुझर क्रमांक एम एच बावीस यू एकतीस चौपन्न ही दर्यापूरकडून अंजनगाव येथे लग्न कार्यासाठी येत होती आणि तीन चाकी ऑटो हा निंभारीवरून कोकर्डाकडे जात होता. क्रुझर गाडीच्या मागे येत असलेला तीन चाकी ऑटो क्रमांक एम एच सत्तावीस ए एफ तीस शहात्तर याने क्रुझर वाहनाला ओव्हरटेक करत असताना ऑटोने सदर वाहनाला धडक दिली. धडकेत लग्नाच्या वऱ्हाड्याने भरलेले क्रुझर वाहन रस्त्याच्या कडेला जाऊन पलटी झाले. क्रुझर मधील एकूण बारा लोक हे जंगी गंभीर जखमी व किरकोळरित्या जखमी झाले. तसेच ऑटोमधील ऑटो चालक व त्यांच्या सहकारी हे गंभीररित्या जखमी असून सर्व चौदा जणांना अंजनगाव ग्रामीण रुग्णालयात येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र काही लोकांना गंभीर स्वरूपाचा मार असल्याने त्यांना अचलपूर व अमरावती येथे रेफर करण्यात आले. घटनेची माहिती रहिमापूर पोलीस स्टेशनला मिळताच पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून सर्व जखमींना ग्रामीण रुग्णालय येथे पोहोचविले. घटनेचा पुढील तपास चिंचोली पोलीस स्टेशन करीत आहे.